नमस्कार. मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला खूपच जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. काव्य आणि जीवा या दोघांचा जो कॉमन फोटो आहे त्याच्यामागे का जीवाने एक सुंदर कविता केलेली आहे. जी कविता त्याचे बाबा कर बाबांनी केलेली आहे ती जीवाला कविता खूप आवडते. ती कविता या फोटोच्या मागे लिहिलेली आहे. आणि मग काव्याने तो फोटो आता लायटरने जाळायला सुरुवात केली आहे, कारण काव्याने ठरवले तिच्या आयुष्यामध्ये मूव्ह ऑन व्हायचं आहे आणि मग त्यासाठीच तिने ती कविता जाळण्याचा निर्णय घेतलेला असतो. पण मानिनी तेवढ्यात तिथे येते आणि मानिनी जेव्हा तो फोटो पाहते, कारण मानिनी खूप चिडलेली असते, मानिनीला खूप राग आलेला असतो. हे सगळं जे काही काव्यानं केलेलं आहे त्यामुळं मानिनीची खूप चिडचिड होत असते. पण मानिनी मात्र आता काव्याच्या हातातला तो फोटो हिसकावून घेते आणि तिच्या खानदेशी कानाखाली वाजवते आणि तिला सांगू लागते की हे सगळं जे काही चाललेलं आहे ना ते मला अजिबात पटलेलं नाही. अजून किती दिवस फसवणार आहेत? अजूनही तुझं अफेअर चालू आहे, तू त्याचे फोटो घेऊन तुझ्याबरोबर फिरतेस आणि अजूनही तुझ्या डोक्यात हे सगळं चालू आहे, असं म्हणत मानिनीने खरं तर काव्याच्या कानाखाली मारलेली असते. काव्याला खूप वाईट वाटलेलं असतं की हे सगळं काय आहे, पण त्या फोटोतला नेमका जीवाचा फोटो जळलेला असतो. त्यामुळं मानिनीला काही समजत नाही, कारण तो मुलगा कोण आहे. मानिनी म्हणते की बास झालं, किती खोटं बोलणार आहे, त्या दिवशीही तू असंच खोटं बोललेली आहे आणि आत्ताही आत्ताही खोटं बोलत आहे, असं इकडे मानिनी बोलत असते. तेव्हा मात्र काव्या म्हणत असते की तसं नाही आहे काकू, तुम्ही समजून. परंतु मानिनीला खरं तर राग आलेला असतो, कारण सुनीताने सांगितलेलं असतं की तू बघ, कारण मी जे खरं आहे ते तुला सांगितलेलं होतं, कारण अजूनही तुझी सून त्या मुलाला भेटत आहे आणि गुलाबाचं फूल आता पार्थने दिलं होतं तर काव्याने स्पष्टपणे सांगायला हवं होतं, पण इकडे काव्या मात्र सांगत नाही, कारण काव्याला असं वाटत असतं की उगाच काकूंच्या मनात माझ्या आणि पार्थ यांच्या नात्याबद्दल काहीतरी येईल. पण या काव्याला का कळत नाहीये, उलट आलं तर का फरक पडतो ना, कारण जे काही घडतंय या सगळ्यासाठी जबाबदार कोण आहे, कारण हे लग्न अचानक झालेलं आहे आणि जरीही आत्ता काही वाटलं तर काही प्रॉब्लेम नाही आहे, पण काव्याने मात्र मूर्खपणा केलेला असतो आणि ते मानिनीला तिनं सांगितलेलं असतं की ते मला आणि अनिशाने दिलेलं आहे. मग इथेच गोंधळ होऊन बसलेला असतो, कारण नेमका फोन येतो आणि त्याचवेळी फोनवरती आता काव्याच्या बाबतीत अनिशाने सांगितलेलं असतं की नाही, मी कोणतंही फूल काव्याला दिलेलं नाही आहे. झाला हा गोंधळ तर सुरू झालेलाच असतो आणि इकडे मात्र आता मानिनीला राग येतो. मानिनीला ही गोष्ट पटलेली नसते. त्याचबरोबर सुनीता आता फोन करते आणि मानिनीला सांगू लागते की मला ना खात्री पटलेली आहे, तुझ्या सुनेचं ना अजून बाहेर काहीतरी सुरू आहे, कारण तिला जराही लाज वाटत नाही आहे. ती उथळ मांड्या माथ्याने वावरू कशी शकते ग, कारण अजूनही तिने त्या मुलाचा मुलाचे मुलाचं प्रेम तिने सोडलेलं नाही आहे, त्या मुलाबरोबर राहते फिरते, काय हे सगळं चाललेलं आहे? कारण आजही माझ्या कॅफेमध्ये मी तिला पाहिलेलं आहे. हे सगळं ऐकल्यानंतर मानिनीच्या तर पायाखालची जमीन सरकते. मानिनीला धक्का बसलेला असतो. आता पुढे काय करायचं हा मोठा प्रश्न उभा राहिलेला आहे. कारण काव्याला मानिनीने खूप वेळा समजवण्याचा प्रयत्न केलेला असतो, पण काव्याला मात्र ऐकायचंच नसतं. काव्याला तिचेच हट्ट तिला महत्त्वाचे वाटत असतात. पण या सगळ्या गोंधळामध्ये अडकलेली असते ती म्हणजे काव्या. काव्याला कळतच नाहीये की आता करायचं काय. परंतु इकडे मानिनी जाम भडकलेली असते, कारण ही गोष्ट जर पार्थला कळली तर पार्थ स्वतःला किती त्रास करून घेईल ही गोष्ट मानिनीला चांगलीच माहिती आहे. मानिनी म्हणत असते की नाही, कसंही झालं काहीही झालं तरीही मला पार्थपर्यंत ही गोष्ट कळू द्यायची नाही आहे. माझा पार्थ खूप हळव्या मनाचा आहे, तो तुटून जाईल पूर्णपणे, कारण लग्न झाल्यापासून तो काव्याला समजून घेण्याचा प्रयत्न करतोय, पण काव्याच्या या वागण्यामुळं खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो हे मात्र त्याच्या लक्षात आलेलं असतं. आणि तेव्हा मात्र मानिनी म्हणत असते की नाही, मला आता वेगळा विचार करावा लागणार आहे, काव्याला मला स्वतःलाच वठणीवर आणावं लागणार आहे, कारण हे सगळं ज्या पद्धतीने घडत आहे, ज्या गोष्टी घडत आहेत हे पूर्णपणे चुकीचं आहे. कारण काव्या अशी कशी वागू शकते असं तिच्या डोक्यात असतं. पण तिला माहितीच नाही आहे काव्या तर तिच्या आयुष्यामध्ये मूव्ह ऑन झालेली आहे, कारण काव्या ज्या जीवावर प्रेम करते तो जीवा नंदिनीचा नवरा आहे आणि तिच्या नंदिनी ताईसाठी ती काही करू शकते ही गोष्ट मात्र मानिनीला माहितीच नाही आहे. इकडे पार्थसाठी रोज वरचेवर नवीन नवीन सरप्राईज काव्या देत असते. आता तर काय पेस्ट्री आणून ठेवलेली असते आणि मग काव्या पार्थसाठी ती पेस्ट्री आणून ठेवलेली असते पार्थच्या आवडीची, त्याचबरोबर सिनेमन कॉफी, हा सगळा प्लॅन तिने केलेला असतो. पार्थ रूममध्ये येतो आणि छान असं डेकोरेशन असतं, तिथं सिनेमन कॉफी असते आणि पार्थ तिथे येऊन पाहू लागतो. पार्थला खरं तर खूप छान वाटलेलं असतं आणि या सगळ्या गोष्टींमुळं पार्थ खुश झालेला असतो. हे सगळं जे काही घडत असतं ते मात्र पार्थला खूपच आवडत असतं. आणि पार्थ म्हणत असतो की काव्यामध्ये जो बदल होतोय ना ते खरंच खूप पाहण्यासारखं आहे आणि तो बदल मात्र त्याला खूप आवडत असतो. आणि काव्या एवढं सगळं माझ्यासाठी करत आहे, एवढ्या सगळ्या गोष्टी ती माझ्यासाठी करत आहे, हे सगळं जेव्हा काव्याला काव्याला दिसतं तेव्हा मात्र काव्या काव्याच्या बाबतीतलं पार्थला दिसतं तेव्हा पार्थ मात्र खरं तर काव्याच्या प्रेमात पडत चाललेला असतो. त्याला माहिती आहे की काव्या चांगली आहे, म्हणजे मनाने ती तशी वागत असली तरीही कुठेतरी या गोष्टी आहेत की ज्यामुळं काव्याच्या स्वभावामध्ये ज्या गोष्टी आहेत त्या लक्षात आलेल्या असतात. आणि त्याचवेळी इकडे काव्या मात्र आता या सगळ्या गोष्टी पाहत असते आणि त्याच वेळी इकडे पाहायला मिळतं ते म्हणजेच की जेव्हा हे सगळं घडत आहे तेव्हा पार्थ खुश होतो आणि काव्याला म्हणू लागतो की काव्या, खरंच तुम्ही माझ्यासाठी किती करताय, खरंच ही खूप चांगली गोष्ट आहे. आपल्या नात्यामध्ये काहीतरी आता घडतंय, माझ्या वाटतंय की आपल्या नात्याची ही नवीन सुरुवात तर नाही आहे ना, असं पार्थ बोलत असतो. तेव्हा मात्र इकडे काव्या म्हणत असते की देशमुख, तुम्हाला माहिती आहे ना, तुम्हाला माहिती आहे ना मला काय वाटत असतं ते, असं म्हणत ती पार्थला थांबवत असते. पार्थ मात्र म्हणत असतो की अहो काव्या, असं काय करताय तुम्ही, एवढं छान सेलिब्रेशन केलेलं आहे, ॲटलिस्ट आपल्या दोघांमध्ये मैत्री तर असू शकते ना, असं तो बोलत असतो. आणि तेव्हा मात्र इकडे जेव्हा गोष्टी घडत असतात तेव्हा पार्थ म्हणत असतो की काव्या माझ्यासाठी एवढं सगळं करत आहे. त्या दिवशीचा तो प्रसंग त्याला आठवतो ज्यावेळेस काव्याने काव्याने त्याचं वॉच दुरुस्त करून आणलेलं असतं, तो प्रसंग त्याच्या डोळ्यासमोरून जात असतो आणि त्याला मात्र खूप भारी वाटत असतं. काव्या आपल्यासाठी जे काय करते ते पाहून पार्थला खरं तर खूप छान वाटलेलं असतं आणि एवढ्या सगळ्या गोष्टी घडलेल्या असतात. खरं तर काव्या आणि पार्थ हे दोघंही आता त्यांच्या आयुष्यामध्ये पुढं जाण्याचा विचार करत आहे, त्यांचं जे नातं आहे ते पुढं नेण्याचा प्रयत्न आहे. पार्थ तर त्याच्या बाजूने पॉझिटिव्हच आहे, त्याच्याबद्दल काही शंकाच नाही आहे, परंतु काव्यासुद्धा पार्थच्या बाबतीत इकडे खुश होताना आपल्याला पाहायला मिळते. पार्थसाठी सगळं करत असते, त्याला काय हवं नको ते पाहत असते, या सगळ्या गोष्टी ती करत असते आणि आवर्जून करत असते. हे सगळं जेव्हा पार्थ पाहत असतो तेव्हा पार्थ म्हणत असतो की नक्कीच आमच्या दोघांच्या प्रेमाची गाडी ही रुळावर येणार आहे आणि बुलेट ट्रेनसारखी धावणार आहे, असं पार्थ बोलत असतो. पार्थ मात्र काव्याला अगदी मजेशीर असं बोलून हसवत असतो, त्याच्याशी तिच्याशी छान अशा गप्पा मारत असतो आणि त्याचबरोबर तिचं I A S होण्याचं स्वप्न आहे ते पूर्ण करण्यासाठी सुद्धा पार्थ इकडे तिची मदत करत आहे हे आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर पार्थ काव्या हे दोघंही एकमेकांबरोबर खूप छान राहत आहेत, एकमेकांची काळजी घेत आहेत. पण इकडे मानिनीच्या मने मनामध्ये जी आता शंकेची पाल चुकचुकलेली आहे, मानिनीच्या डोक्यात वेगळंच सुरू आहे. मानिनीला वेगळंच वाटत असतं की काहीही झालं तरीही मानिनी मात्र विचार करत असते. मानिनी म्हणत असते की नाही, मला ना या सगळ्या गोष्टीचा सोक्षमोक्ष लावलाच पाहिजे असं मानिनी ठरवत असते. आणि तेव्हा मात्र मानिनी म्हणते की आता मला नक्की पार्थ आणि काव्या यांच्यामध्ये काय चालू आहे हे शोधून काढायचं आहे, त्यांच्या दोघांमध्ये काय चालू आहे, गोष्टी कशा पद्धतीने घडत आहेत, या सगळ्या गोष्टीचा विचार आता ती करायला लागलेली असते. आणि मग काव्याच्या बाबतीत काव्यावर वॉच ठेवणं गरजेचं आहे, कारण ते गुलाबाचं फूल तिने मला सांगितलं की अनिशाने दिलेलं आहे, पण गुलाबाचं फूल तर अनिशाने दिलंच नव्हतं, मग काव्याला गुलाबाचं फूल कोणी दिलं? त्याचबरोबर सुनीता मात्र वारंवार फोन करून सांगत असते की मला तुझ्या लेकाची काळजी वाटत आहे, तुझी सून जी आहे ना तिचं काहीतरी सुरूच आहे, अजूनही तिने बंद केलेलं नाही आणि तुला तूच म्हणाली होती ना जसं दिसतं तसं नसतं, पण एक गोष्ट लक्षात ठेव, आता मी जे काय सांगितलेलं आहे ते लक्षात ठेव. तेव्हा मात्र आता मानिनी सुनीताला सांगत असते की आणखी एक गोष्ट करा, ती म्हणजे मानिनी सुनीताला सांगू लागते की एक गोष्ट कर, ती म्हणजेच की काहीही झालं तरीही जेव्हा माझी सून तिथं येईल तेव्हा तिथं तुमच्या क- कॅफेमधले C C T V footage जे आहे ना ते मला पाहायचं आहे, असं मानिनी तिला सांगत असते. तेव्हा मात्र सुनीता तयार होते. सुनीता खरं तर काळजीपोटी बोलतीये का कशासाठी बोलतीये हे मात्र पाहण्यासारखं असतं, कारण नक्की सुनीताच्या डोक्यात काय चालू आहे. सुनीताला एवढं काय पडलेलं आहे की हे सगळं अशा पद्धतीने समोर आणण्यासाठी तिची काय एवढी धडपड चालू आहे, हा प्रश्न मात्र मला पडलेला आहे. तर इकडे पार्थ आणि काव्या हे दोघंही एकमेकांबरोबर खुश आहेत. त्यांच्या आयुष्यामध्ये ज्या गोष्टी घडत आहेत त्या मात्र खूप छान पद्धतीने घडत आहेत. पार्थसुद्धा खुश आहे, त्यालाही खूप छान वाटत आहे, काव्यासुद्धा खुश आहे आणि दोघंही आता ते ट्विन वॉच आहे ते घालू लागतात. आणि एवढं महागडं एक्सपेन्सिव्ह वॉच आहे आणि तरीही ते वॉच जे आहे ते दोघांनीही घातलेलं असतं, दोघांनाही खूप छान वाटत असतं. आणि त्याचबरोबर काव्या पार्थला म्हणत असते की देशमुख, खरंच या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना आणि एवढं छान वॉच होतं त्यामुळं मी विचार केला आणि ते दुरुस्त करून आणलेलं आहे, असं तिने सांगितलेलं असतं. तेव्हा मात्र पार्थही खुश झालेला असतो आणि त्यालाही खूप छान वाटत असतं. तर काव्या आणि पार्थचं नातं हे छान वळणावर आहे. तर इकडे जीवा आणि नंदिनी, जीवासुद्धा आता त्याचं एक नवीन स्टार्टअप सुरू करण्याचा विचार करतोय. त्याचबरोबर त्याच्या स्टार्टअपमध्ये त्याला काय हवं काय नको या सगळ्या गोष्टींचा विचार त्याने केलेला असतो आणि त्यासाठी त्याची सगळी धडपड चालू असते आणि गोष्टी अगदी व्यवस्थित तोही मॅनेज करत असतो. परंतु आता मानिनीला जी शंका येत असते ती शंका काही केल्या तिच्या मनातली जात नसते. तिचं आपलं एकच असतं की नाही, माझ्या मुलांचं आयुष्य सुखाचं झालं पाहिजे, त्यांच्या आयुष्यात कोणतेही प्रॉब्लेम यायला नको आहेत, माझी मुलं सुखात असली पाहिजेत, आनंदात असली पाहिजेत, एवढंच तिच्या डोक्यात सुरू असतं आणि ती त्यासाठी प्रयत्न करत असते. इकडे आता पार्थ रोज ऑफिसला जाताना काव्याला तिच्या क्लासेससाठी सुद्धा सोडत असतो आणि त्याचबरोबर येताना तिला पिकअप करून सुद्धा घेऊन येत असतो. त्याचबरोबर जीवा नंदिनी, जीवासुद्धा नंदिनीबरोबर आनंद निवास जात आनंद निवासमध्ये जात असतो. सगळ्या गोष्टी काय हव्या नको त्या सगळ्या पाहत असतो आणि नंदिनीची मदतही करत असतो. परंतु मानिनीच्या डोक्यातलं विचारांचं जे चक्र आहे ते काही केल्या कमी होत नसतं. तिला मात्र वाईट वाटत असतं, कारण तिच्या डोक्यातून ते विचार जातच नसतात. तिला प्रश्न पडत असतो की नाही, नक्की काय केलं पाहिजे, गोष्टी कशा पद्धतीने मॅनेज केल्या पाहिजेत, हा प्रश्न तिला पडलेला असतो. आणि इकडे काव्या पार्थ एकमेकांची काळजी घेत असतात, त्यांना काय हवं नको ते सुद्धा पाहत असतात. परंतु मानिनी मात्र वेगळ्याच विचारावर गेलेली असते, तिच्या डोक्यातून ते विचार काही केल्या जात नसतात. इकडे आता मानिनी ठरवते की जेव्हा आता काव्या तिकडे जाईल तेव्हा मी मात्र तिच्या मागावर असणार आहे. आणि मग मानिनी आणि त्याचबरोबर सुनीता, नेमकं आता काव्या त्याच कॅफेमध्ये जाते, त्या कॅफेमध्ये गेलेली असते आणि जीवा काही कामासाठी तिथं आलेला असतो. आणि खरं तर या दोघांनी ठरवून वगैरे ते आलेले नसतात, काम असतं म्हणून तो आलेला असतो. परंतु जे घडत असतं ते मात्र खूप भयानक असं असतं. आणि त्याचवेळी इकडे जीवा कॅफेमध्ये तिथे गेलेला असतो आणि जीवा पाहतो तर समोर काव्य असते आणि काव्याला जे गुलाबाचं फूल पार्थने दिलेलं असतं तिने त्या बुकमध्ये लावलेलं असतं आणि ते बुकमधलं जे फूल आहे ते खाली पडतं. जेव्हा ते फूल खाली पडतं तेव्हा मात्र जीवा ते फूल उचलतो आणि ते फूल स्वतः उचलून काव्याला देतो. आता नेमका प्रॉब्लेम असा होतो की जेव्हा त्याने ते फूल काव्याला देण्याचा प्रयत्न केलेला असतो आणि त्याचबरोबर हे सगळं जेव्हा घडत असतं तेव्हा मात्र इकडे काव्या काव्या ते फूल घेते, कारण तिच्या पुस्तकात बुकमार्क नव्हता म्हणून ते फूल दिलेलं होतं. काव्या ते फूल घेते आणि त्याचवेळी नेमकी तिथं आलेली असते ती म्हणजे सुनीता. आता सुनीता तिथं पोहोचलेली असते आणि त्याचवेळी जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी घडत असतात आणि मग इकडे काव्या ते फूल पाहते आणि तेव्हा काव्यालाही धक्का बसलेला असतो. काव्या म्हणत असते की हे सगळं काय घडलेलं आहे, सुनीताने पाहिलेलं आहे, पण काव्याला अजूनही माहिती नसतं की तो जो कॅफे आहे तो सुनीताचा आहे. काव्याला याबद्दल काहीच माहीत नाही आहे आणि काव्या मात्र आता तिथे बसलेली असते, ती गुलाबाचं फूल घेते. सुनीताने ते पाहिलेलं असतं, तिला मात्र खूप मोठा धक्का बसतो, कारण आता काही खरं नाही, कारण ही मुलगी अजूनही भेटत आहे आणि अजूनही हिच्या नवऱ्याला, सासू सासऱ्यांना सगळ्यांना फसवत आहे. नक्की हिच्या डोक्यात तरी काय आहे, या मुलीचा प्लॅन तरी काय आहे, असे प्रश्न तिला पडलेले असतात आणि ती मात्र काव्याच्या बाबतीत विचार करू लागते. नेमकी मानिनी इकडं काव्याला म्हणते की काव्या, तुझी परीक्षा झाली ना की तुझे जे मित्रमैत्रिणी आहेत ना त्यांना एकदा बोलव गं सगळ्यांना. काव्या म्हणते हा बोलवते, पण माझे जास्त असे मित्रमैत्रिणी नाही आहेत. तेव्हा मानिनी म्हणते म्हणजे? ती म्हणते की अनिशा आणि त्याचबरोबर जीवा, असं ती बोलणार तेवढ्यात थांबते आणि मग मात्र आता प्रश्न पडलेला असतो की नक्की काय, हे कोणाबद्दल बोललं जातंय, हा प्रश्न उभा राहिलेला असतो. आणि तेव्हा मात्र काव्या म्हणत असते की नाही, माझे जास्त असे मित्र नाही आहेत, परंतु अगदी बोटावर मोजण्या इतके माझे मित्रमैत्रिणी आहेत, असं मात्र स्पष्ट झालेलं असतं. आणि त्याचवेळी मानिनी म्हणते की चालेल, जेवढे आहेत त्यांना बोलव, कारण आमची पण सगळ्यांशी ओळख होईल ना, असं मानिनीला वाटत असतं. तेव्हा काव्या म्हणते की हो चालेल, मी बोलवते. आता काव्यानेही स्पष्ट सांगितलेलं असतं आणि काव्या निघून जाते. आता सुनीताचा तेवढ्यातच काव्या इकडे मानिनीला फोन येतो, कारण अजून काव्या कॅफेमध्ये असते तरीही तिने तेवढ्यातच फोन केलेला असतो आणि सांगितलेलं असतं की अगं तुझी सून आजही इथं आली होती आणि तिने जांभळ्या रंगाचा ड्रेस घातलेला होता ना. आता मात्र धक्का बसतो, कारण धक्का एवढा मोठा असतो की खरंच काव्याने जांभळ्या रंगाचा ड्रेस घातलेला असतो आणि काव्या अजूनही भेटायला गेलेली आहे. ही गोष्ट ऐकून मानिनीला खूप राग आलेला असतो आणि काव्या घरी यायचीच मानिनी वाट पाहत असते. जेव्हा काव्या घरी येते तेव्हा मात्र मानिनी वाट बघतच बसलेली असते की हिचं नक्की काय चालू आहे, म्हणून मानिनी तिथं थांबलेली असते आणि ते जीवाने ते फूल पडलेलं फूल दिलेलं असतं ते मात्र पुढचं पाहिलेलं नसतं आणि जेवढं पाहिलेलं असतं तेवढ्यावर तर्कवितर्क लावले जातात. आणि इकडे आता देशमुखांच्या घरी एक मोठं वादळ येणार असतं आणि ह्या गोष्टी घडत असतात.
तेव्हा मात्र आता धक्का बसलेला असतो, आता करायचं काय? आणि इकडे मानिनीला खूप टेन्शन आलेलं असतं, आता काय करू हा प्रश्न तिला पडलेला असतो. ती मात्र म्हणत असते की नाही, काहीही झालं तरीही मला या सगळ्या गोष्टींचा विचार करावा लागणार आहे. काव्या एकीकडे म्हणत आहे की तिला पार्थ त्या मुलाबद्दल काही वाटत नाही आहे आणि इकडे दुसरीकडे ज्या गोष्टी घडत आहेत त्या वेगळ्याच घडत आहेत आणि आता तर काय करायचं हा प्रश्न उभा राहिलेला असतो. आणि मग आता काव्या रूममध्ये येते आणि विचार करू लागते की नाही, कारण जीवाने तिला सांगितलेलं असतं की माझं आणि नंदिनीचं आयुष्य आता सुखाचं झालेलं आहे, आम्ही आमच्या आयुष्यामध्ये मूव्ह ऑन होण्याचा निर्णय घेतलेला आहे, त्यामुळं मला मी नंदिनीला दुखवू शकत नाही. तेव्हा काव्या घरी येते आणि जीवा आणि तिचा जो फोटो असतो तो फोटो जाळायला सुरुवात करते. आता काव्याने तो फोटो जाळायला तर घेतलेला असतो, पण ती फोटो जाळत असते, तिच्या हातामध्ये जो लायटर असतो, आपण परवाच पाहिलं होतं की लायटर तिच्याकडे आहे आणि त्या लायटरने तिने तो सेफ्टीसाठी ठेवला आहे असं सुद्धा सांगितलेलं होतं. आणि तो जो लायटर आहे तो लायटर चालू करून तो फोटो जाळते. नेमका त्या फोटोमधला जीवाचा फोटो जळत असतो आणि तिथे येते ती म्हणजे मानिनी. मानिनी जेव्हा येते तेव्हा तिला धक्का बसतो, कारण हा फोटो तर जाळलेला आहे, आता हा मुलगा कोण आहे फोटोतला हा प्रश्न तिला पडलेला असतो. त्या मुलाचा नेमका फोटो जळलेला असतो आणि आता मात्र धक्का बसलेला असतो की हे सगळं काय घडतंय. मानिनी म्हणत असते की हे असं कसं शक्य आहे, हिने तर फोटो जाळून टाकला, आता मला कसं कळणार की कोण होता तो मुलगा. आणि मानिनीला राग येतो. मानिनी खानदेशी काव्याच्या कानाखाली मारते आणि म्हणते की हे आहे का तुझं, म्हणजे तू तुझ्या पार्थ बरोबर अशी प्रामाणिक राहणार आहेस का, असं म्हणत तिने कानाखाली वाजवलेली असते. तेव्हा मात्र काव्याला धक्का बसतो. काव्या म्हणते की मानिनी काकू एकदा ऐकून घ्या, आणि ती फोटो उलटा करते आणि त्याच्यावरची कविता पाहते. तेव्हा काव्याला म्हणते की काय आहे हे सगळं, हे जीवाचं अक्षर आहे. आणि तेवढ्यातच मानिनीच्या मोबाईलवर मेसेज येतो, तो म्हणजे C C T V footage जे होतं ते तिला पाठवलेलं असतं, ते म्हणजे सुनीताने. आणि मानिनी जेव्हा ते C C T V footage पाहते तेव्हा तिला खूप मोठा धक्का बसलेला असतो. ती विचार करू लागते की हे सगळं काय घडतंय, म्हणजे या सी सी टी व्ही फुटेजमध्ये दिसणारा मुलगा आहे तो दुसरा तिसरा कोणी नसून जीवा आहे. आणि काव्याला ती विचारू लागते की काय आहे हे सगळं, तू आजच गेली होती ना आणि तुझा तुझ्या बॉयफ्रेंडला भेटायला गेली होती ना, मग इथं जीवा कसा आहे, जीवा का गुलाबाचं फुल देतोय तुला, आणि हा फोटो कोणाचा होता, याच्या मागची कविता जीवाने लिहिलेली आहे, हे सगळं मला माहिती आहे, असं बोलणं चालू असतं. आणि आता मात्र पायाखालची जमीन सरकते ती म्हणजे काव्याच्या, कारण त्यांनी ठरवलेलं असतं की कोणालाही सांगायला नाही, पण आता मानिनीला सांगण्याशिवाय पर्याय नसतो. मानिनी म्हणत असते की आत्ताच्या आत्ता मला कळलं पाहिजे हे सगळं काय आहे, या सगळ्याचा अर्थ काय आहे, सांग मला आत्ताच्या आत्ता, असं म्हणत मानिनी तिला जाब विचारत असते. आणि मानिनी जेव्हा हे सगळं बोलत असते, विचारत असते. तेव्हा मात्र आता पायाखालची जमीन सरकलेली असते ती काव्याच्या. तेव्हा काव्या सांगते की मी सगळं सांगते तुम्हाला, असं म्हणत काव्या बोलायला सुरुवात करते. काव्या म्हणत असते की हो हो मानिनी काकू, माझा लग्नाआधीचा बॉयफ्रेंड होता तो म्हणजे जीवा. जीवा आणि माझं आमच्या दोघांचंही एकमेकांवर खूप प्रेम होतं. आणि मग मानिनीला धक्का बसतो. मानिनी म्हणते काय? तेव्हा काव्या म्हणत असते की हो, कारण तुम्ही कोणीच माझं ऐकून घेतलं नाही, तुम्ही कोणीच मला बोलू दिलेलं नाही, त्या दिवशी मला कोणी विचारलं नाही आणि आत्ता तुम्हाला प्रश्न पडलाय की माझ्या आयुष्यात कोण आहे. पण आता कळलं ना तुम्हाला माझ्या आयुष्यात कोण आहे, आता काय करणार आहात तुम्ही? तेव्हा मानिनीला एवढा मोठा धक्का बसलेला असतो. मानिनी म्हणत असते काय सांगतेस तू हे सगळं? तेव्हा काव्या सांगत असते की हो हो मानिनी काकू, हे खरं आहे आणि अगदी खरं आहे, असं म्हणत तिने या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या असतात. आणि तेव्हा मात्र आता धक्का बसलेला असतो तो म्हणजे मानिनीला. मानिनी म्हणत असते की कसं शक्य आहे हे? तेव्हा काव्या सांगते की ठीक आहे, तुम्ही जीवाला बोलवून घ्या. मानिनी जीवाला बोलवते आणि जीवासुद्धा खूप रडू लागतो आणि सगळ्या गोष्टी सांगू लागतो. तेव्हा मात्र मानिनी म्हणत असते की इतकं भयानक, म्हणजे मला ना विश्वासच बसत नाही आहे की हे सगळं असं घडू शकतं. हा प्रश्न मानिनीला पडलेला असतो आणि मानिनी मात्र रडायला लागते. दोघांना जवळ घेतलेलं असतं आणि रडत असते. अशाच अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. Thank you.